नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सामायिक घरात विभक्त राहणाऱ्या दोन कुटुंबांमध्ये वीज मीटरच्या कारणावरून वादंग झाला. यात मारहाण केल्याची फिर्याद दोन्ही गटांकडून पोलीस ठाण्यात देण्यात आली. खारेपाटण काझीवाडी येथे ही घटना घडली. kankavli रेल्वे स्टेशन नजीक वीज वितरणच्या ट्रान्सफॉर्मरचा स्फोट. घरगुती इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जळून वीज ग्राहकांचं लाखोंचं नुकसान. केवळ विरोध करणं हे विद्यमान खासदारांचं काम आहे. केंद्रानं दिलेला निधी देखील त्यांना खर्च करता आला नाही, हे दुर्दैव, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी म्हटलंय. शिवीगाळ करत मारहाण, एक जण जखमी. malvan भरणनाका येथील घटना. यावर्षी पाऊस कमी झाल्यानं kankavliच्या गडनदीची पातळी कमी झाली आहे. त्यामुळे पाणी जपून न वापरल्यास kankavलीकरांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागू शकतं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.